जोर से बोलो, जोर से बोलो.
नमस्ते.
या ठिकाणी माननीय chandrakant khaire साहेब यांचा माननीय chandrakant khaire साहेब यांच्या ठिकाणी chandrakant khaire साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सर्व पदाधिकारी आणि औरंगाबाद बोर्डे, आपण सर्वांनी कृपया वरती जाऊन कार्यालय उद्घाटन करायचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वपक्षीय जिल्हा जयंती सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट. ओ भाऊ, इकडे बघा, रामभाऊ. जोर से बोलो, जोर से बोलो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत येत आहे. जाहीर करतो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो, एक साथ बोलो, सारे बोलो, छत्रपती शिवाजी महाराज की.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आंबेडकर तालुक्याचे ज्येष्ठ नेते रमेशभाई खंडागळे यांचे स्वागत कमलेश चांदणे करत असताना विनंती करतो. आंबेडकर तालुक्याचे ज्येष्ठ नेते प्रकाश निकाल यांचे स्वागत सचिन शिंदे करत असताना विनंती करतो. करते असताना विनंती करतो. गौतम मान्य सुनील मगरे सर यांचं स्वागत गौतम.
अरुणभाऊ बोर्डे यांचं स्वागत. अरुणभाऊ चेतन भाऊ कांबळे यांचं स्वागत.
जयंतीच्या निमित्ताने आपल्या उत्सव समितीच्या वतीने व माझ्या वैयक्तिक वतीने सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. आजच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सर्व सर्वपक्षीय जयंती उत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन chandrakant khaire, माजी महापौर नंदूजी घोडेले, माजी उपमहापौर प्रकाशजी निकालजे, चळवळीचे ज्येष्ठ नेते रमेशभाई खंडागळे, या समितीचे कार्याध्यक्ष दिनकरराव भाऊ वनकार, या स्वागत अध्यक्ष आमचे गौतम भाऊ खरात, संयोजन समितीचे सदस्य मुख्य संयोजक गौतमजी लांडगे, कोषाध्यक्ष माजी उपमहापौर आमचे किशोर भाऊ थोरात, आजच्या या उत्सव समितीला प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आपले प्राध्यापक सुनीलजी बगरे आणि ह्या समितीचे मुख्य सल्लागार मिलिंद भाऊ दाभाडे, ह्या समितीचे सचिव राजूभाऊ साबळे, मागचे माजी कार्याध्यक्ष समितीचे अरुणजी भाऊ बोर्डे, समोर माजी नगरसेवक पुरुषोत्तम ठाकूर, माजी नगरसेवक आनंद भाऊ तांदूळवाडीकर, चेतन भाऊ कांबळे, उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, आपला.
प्रकाशजी दाव निकाळजे साहेब, दिनकरजी ओंकार, या समितीचे अध्यक्ष रामभाऊ पेरकर, गौतम खरात, गौतम लांडगे, किशोर थोरात, सुनील मगरे आणि सगळ्यांचे आवडते भाऊ मिलिंद भाऊ आणि राजू. ते नंतर तुम्ही विचारून घ्या, मी सांगितलं ते बरोबर आहे का.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्याला साजरी करायची आहे. अत्यंत उत्साहानं, मोठ्या जिद्दीनं, चिकाटीनं आणि बाबासाहेबांनी सांगितलेले विचार समाजापर्यंत रुजवण्यासाठी ह्या जयंतीचा उपयोग झाला पाहिजे.
आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले माजी खासदार आदरणीय खैरे साहेब, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे मित्र रामभाऊजी पेरकर, माजी महापौर nandkumar ghodele आणि या विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते, त्याचबरोबर या सभामंडपामध्ये आवर्जून उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो.
शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवप्रभूंना तसेच ज्यांची आज जयंती आपण साजरी करतोय महात्मा ज्योतिबा फुले यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून आजच्या या सार्वजनिक जयंती उत्सव समिती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने प्रचार या ठिकाणी कार्यालयाचा समितीच्या कार्यालयाचा शुभारंभ ज्यांच्या हस्ते या ठिकाणी नुकताच संपन्न झाला असे शिवसेना नेते, आपल्या मनातले सन्माननीय खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब, यावर्षीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय आमचे मोठे बंधू रामभाऊजी पेरकरजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित दिनकरजी ओंकार, रमेशभाई कंडागळे, त्याचप्रमाणे प्रकाशजी निकाळजे, गौतमजी खरात, गौतमजी लांडगे, त्याचप्रमाणे किशोरभाऊ थोरात, प्राध्यापक सुनीलजी मगरे, मिलिंदजी दाभाडे, राजूभाऊ साबळे, विशालजी दाभाडे, त्याचप्रमाणे चेतनजी कांबळे, आनंद तांदुवाडीकरजी, कुणाल मराठे, पुरुषोत्तम ठाकूर, उपस्थित आमचे मित्र अरुण बोर्डेजी, बंधूंनो भगिनींनो.
हा जो मंत्र आपण जो जपतो तो मंत्र त्या ठिकाणी ज्यांनी आपल्या सर्वांना शिक्षणामध्ये त्या ठिकाणी मोठं केलं ते महात्मा फुलेजी, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले यांना यांच्या चरणी नतमस्तक होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने या तिसऱ्या वर्षी या ठिकाणी सर्व पक्षीय समितीची स्थापना झाली. त्या सर्व पक्षीय समितीच्या निमित्ताने आज कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी आपल्या सर्वांच्या उपस्थित जाहीर करतो.
या वर्षीचे सन्माननीय अध्यक्ष आमचे बंधू रामभाऊ पेरकर, त्याचप्रमाणे माननीय महापौर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले ज्येष्ठ नेते दिनकर ओंकारजी, आमचे मिलिंद दादा भाऊ, गौतमजी खरात, गौतमजी लांडगे, प्रकाशजी काळजीजी, किशोरभाऊ थोरात, रमेशभाई खंडागळे, त्याचप्रमाणे सुनील मगरेजी, अरुण बोर्डेजी अरे गेले का? अच्छा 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 आपल्या शिवसेनेचे संघ संघटक सन्माननीय चेतन कांबळेजी, आनंद तांदोळीकरजी, त्याचप्रमाणे शैलेश मिसाळजी, सुनील खोतकर, कृष्णा मरा कृणाल मराठे, मीनाताई काकडे, विनोद बनकर आणि आमच्या उपस्थित सर्व आंबेडकर जयंतीच्या उत्सवानिमित्त आंबेडकर प्रेमी सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, मातांनो, खरं म्हणजे मागच्या वेळेस आपण सगळे होतो त्यावेळेस मला आठवलं की तो नऊ नंबरचा बंगला आपल्याला हे करायचा. माझा फॉलोअप खूप पक्का असतो दिल्लीला. आता तुमच्या आशीर्वादाने जर तो सगळं व्यवस्थित झाला तर मी त्या ठिकाणी की सगळ्यात पहिला प्रश्न मी त्या ठिकाणी आपलेच प्रधानमंत्री होतीलच, पूर्ण खात्री आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला घेऊ शकतो आपण, तो आपली छावणीत का नाही? त्या छावणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबले. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की हे शहरच त्या ठिकाणी एज्युकेशन जबरदस्तपणे एज्युकेशन वाढवलं असेल तर त्यांनी मिलिंद कॉलेज हे सगळ्यात पहिलं कॉलेज. त्याच्या आधी एकच कॉलेज होतं, ते म्हणजे निजामाने तयार केलेलं आहे गव्हर्नमेंट कॉलेज. पण हे कॉलेज जे होतं ते हे कॉलेजमध्ये इतके जण मुलं आणि खूप जजेस झाले, कोणी कुठं गेले कोणी कुठं गेले, जबरदस्त. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं ते कॉलेज पण झालं, लॉ कॉलेज वगैरे सगळे. पण हे सगळं पाहिलं तर संपूर्ण मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक शैक्षणिक लाट निर्माण केली त्यांनी आणि त्याचं मूळ म्हणजे आपल्या समाजाने केलं. आणि म्हणून हे सगळं असताना त्या ठिकाणी आपण मिरवणूक काढतो वगैरे वगैरे आणि होर्डिंग लावतो, एक उत्सव साजरा करतो, ठिकठिकाणी सगळे कार्यकर्ते आपल्या आपल्या वार्डामध्ये कार्यक्रम घेतात. आणि आता ही जयंती खूप मोठ्या प्रमाणात शिस्तबद्ध रीतीने होत आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या महाराष्ट्रात किंवा देशातच नाही, देशात सुद्धा होते, अमेरिकेत होते, लंडनला होते, बाकीचे जर्मनीमध्ये होते. जर्मनीत मला एका साईडला आम्ही आंबेडकर जयंती साजरी केली. म्हणजे सगळीकडे खूप खूप ठिकाणी म्हणजे ही जयंती साजरी करत असताना घटनेचे शिल्पकार आपल्याला काही की बाबासाहेबांनी दूरदृष्टीने ही घटना तयार केली की कधी बदलू शकत नाही. परंतु डावपेच जरी चालला असला तरी त्यांनी काल प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आम्ही बदलणार नाही, खोटं बोलता खोटं बोलता नाही. मला माहिती आहे, मी दिल्लीला होतो बऱ्याच वेळेस, ते बदलण्याचा प्रसंग त्यांचा तो चालला आहे. त्याच्या मनाप्रमाणे करून घ्यायचं नाही. की बऱ्याच ठिकाणी अमेरिकेत बाकी सगळीकडे ती प्रेसिडेंटशिप चालते तसं त्यांचं नाव आहे, बरोबर नाही कुणाल? पण हे सगळं असताना त्या ठिकाणी अशा बऱ्याच गोष्टी त्यांना करण्याचा त्याची प्लॅनिंग आहे. पण मला नाही वाटत दादा की त्यांना इतकं बहुमत मिळेल. बहुमत मिळू शकत नाही त्यांना. पण बहुमत जरी मिळालं नाही तरी ते कुठं ना काहीतरी तोडफोड करतील, ते नेहमीची आदत आहे. पण आता लोक मात्र खूप हुशार आहे. जे महाराष्ट्रामध्ये सगळी तोडफोड करून त्यांनी त्यांचं सरकार स्थापन केलं आणि किती आणि कशा करता, म्हणजे घटनेमध्ये हे नाही आहे असं, घटनेमध्ये हे कधी असं नाही की ते पण हे तोडा ते तोडा हे करा ते करा. अरे ज्या पक्षांनी तुम्हाला निवडून दिलं त्या पक्षात शेवटपर्यंत तुम्ही राहिलं पाहिजे. राजीनामा द्या, नंतर परत इलेक्शन घ्या आणि मग तुम्ही त्या पक्षात गेल्यानंतर मग ते कुठे काय असं चाललं. आता ममता बॅनर्जी खमकी बाई एकदम जबरदस्त त्या बाईने होऊच दिलं नाही. दादा तुम्हाला सांगतो मी, मिलिंद दादा तुम्हाला सांगतो की हा डाव त्या ठिकाणी खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शनचा डाव आणि घटना जी काही बदलणार होती त्याचा डाव खरं म्हणजे ममता दिदीने बंद पडला. त्यानं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो सगळे सगळे एकसाथ ते निवडून आणलं त्यांनी सगळ्यांना. आणि म्हणजे मग एकसाथ निवडून आणलं एक कमी केले मतं, आणि म्हणून मतं कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी ते डाव होऊ शकला नाही. पण तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो की आता आपण सर्वांनी खूप काळजीने त्या ठिकाणी घेतलं म्हणजे आपण आपला हे संविधान टिकवलं पाहिजे. त्यासाठी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी एकत्रपणे काम करून मजबूतीने त्या ठिकाणी आपले आपले संविधान निवडून आणले पाहिजे. आज मी या ठिकाणी जास्त वेळ जमतो कारण आम्हाला सगळ्यांना जायचं आहे खूप ठिकाणी कार्यक्रम आला. पण मी दादा मी उशीर आलो म्हणून माफ करा, कारण तुम्ही हसाल मी कुठे गेलो होतो, मी बोलत नाही.
चारशे पन्नास पेट्रोलचा भाव सांगू राहिले.
अरे
तुला चारशे पन्नास
आता चारशे प्लस म्हणजे तुम्हाला माहिती आहे मग टू थर्ड मेजॉरिटीपेक्षा जास्त होतात आहे. म्हणजे ते कोणतेही इतके जर आले तर कधी कुठेही काही करतील.
राजीव गांधी ज्यावेळेस निवडून आले होते त्यावेळेस आपले चारशेच्या पेक्षा जास्त होते, बरोबर दादा? पण त्यांनी कधी हा निर्णय घेतला नाही की बाबासाहेबांची घटना बदलायची, कधी निर्णय घेतला नाही त्यांनी. आता मात्र सगळे नियम बदलायला लागले, म्हणजे घटना बदलायला लागल्या. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा जयंती उत्सव साजरा केला पाहिजे. कुठेही शांतता निर्माण केली, कुठे काही वादविवाद नको आणि आपण सर्वांनी मिळून जोरदारपणे या ठिकाणी करू. आपण सगळेजण साडेनऊ दहाला त्या ठिकाणी आधी तिकडे जातो भडकल भडकलला, मग तिथे आपण त्या ठिकाणी अभिवादन करतो. नऊ वाजताच अभिवादन करून त्या ठिकाणी इतकी गर्दी होते, प्रत्येक मंडळ आपल्या आपल्याप्रमाणे त्या ठिकाणी काहीतरी कार्यक्रम करत असतं. नंतर मग आपली मिरवणूक आणि आपल्या इथे स्टेज असतं, इथे स्टेज असतं, त्यामुळे मिलिंदाने सांगितलं आपण इथे स्टेज असतं आणि जोरदारपणे आपण सर्वांच्या या ठिकाणी उत्साहाने या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठी साजरी करूया, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझं रामदास भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.